नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupalis Food Culture.
सध्या पितृपक्ष पंधरवडा सुरू आहे आणि पितरांच्या ताटामध्ये अळूची वडी ही आवर्जून बनवली जाते. अळूची वडी, bhakarwadi, kothimbir vadi याच्यापेक्षाही सरस अशी ही आज आपण पापडाची वडी बनवणार आहोत. मस्त कुरकुरीत, अतिशय चविष्ट आणि खातच राहावी अशी ही पापडाची वडी तयार होते. याचे लेयर्स बघा, लेयर्स एवढे छान पडतात, जशी दिसते तशीच प्रत्येक बाईट हा मन तृप्त करतोय. महत्त्वाचे म्हणजे अतिशय सोपी आहे, कुठलीही पूर्वतयारी न करता झटपट तयार होते. पापडापासून एवढी खमंग आणि चविष्ट, एवढी टेस्टी, भन्नाट आणि अप्रतिम चवीची अशी ही रेसिपी तयार होऊ शकते याची आपण कल्पनाच करू शकणार नाही. करायला इतकी सोपी आहे की नवशिकेसुद्धा करू शकतात आणि विशेष म्हणजे कुठलीही पूर्वतयारी करायची गरज नाही. प्रत्येक बाईट हा छान असा क्रंची आहे, नक्की करून बघा. चला सुरुवात करूया. खरं तर टायटलवरूनच आपल्या लक्षात आलं असेल की ही papad vadi आहे, अन्यथा पापडापासून एवढा सुंदर आणि अप्रतिम चविष्ट पदार्थ तयार होऊ शकतो हे आपण विचारच करू शकत नाही.
papad vadi बनवण्यासाठी मी इथे 4 पापड घेतलेत. कोणतेही पापड घेऊ शकता, उडदाचे किंवा मुगाचे. आता एक बाउल घेतलंय, त्यामध्ये एक आमटीची वाटी आहे, त्या मापाने 1 वाटी बेसन घेतलंय, 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय, त्यानंतर अर्धा चमचा हिंग घेतलंय, त्यानंतर 1 मोठा चमचा मी इथे धने आणि जिरे बारीक कुटून घेतले, त्यानंतर 1 चमचा इथे तीळ घेतले, अर्धा चमचा ओवा घेतलाय, हातावर थोडासा असा क्रश करून टाकते म्हणजे याचा स्वाद चांगला येतो. आता सोबतच मी इथे 1 चमचा जिरेपूड घातले, त्यानंतर पाव चमचा हळद घातली आहे, 1 छोटा चमचा मी इथे लाल तिखट घेतलं आहे, त्यानंतर चवीपुरतं मीठ घेतलं आहे. तिखट वगैरे इतर मसाले आपल्या आवडीनुसार आपण घाला. आता 1 चमचाभर मी इथे आलं, लसूण आणि हिरवी मिरची अशी ठेचून घेतली आहे, तर तीसुद्धा यामध्ये घालते आणि 1 वाटीभर फ्रेश अशी कोथिंबीर घालते. आता हे सगळे जिन्नस आपण छान असे चमच्याच्या साह्याने प्रथम या पिठामध्ये मिक्स करून घेऊ. तर आता हातानेच आपण हे मिक्स करू आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला असं दाटसर याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. खूप पातळ करायचं नाही आणि याच्यापेक्षा खूप जास्त जाडसरही घट्ट असं बनवायचं नाही. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला इतकंच असं घट्ट हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे याची पेस्ट आपल्याला पापडाला लावता आली पाहिजे, इतपतच हे दाटसर असलं पाहिजे. तर आता एका प्लेटमध्ये मी पापड घेतले आणि हे पीठ आहे हे आपण या पापडावर छान असं एकसारखं पसरवून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे एकसारखं पसरवून घ्यायचं आहे.
खूप पातळ असेल तर आपला पापड ओला होईल आणि मिश्रण हे सगळीकडे पसरेल, त्यामुळे अशाच पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण पाहिजे आहे. तर आता त्याच पिठावर मी आता दुसरा पापड ठेवला आहे आणि अशाच पद्धतीने आता त्याच्यावर सुद्धा आपण या बेसन पिठाचा एक लेयर टाकून घेऊ. आता परत आणखी एक पापड यावर ठेवू आणि परत अशाच पद्धतीने एकावर एक आपण असे पापड ठेवत जायचे आणि त्याच्यावर आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ आपल्याला याच्यामध्ये आणखी कुठले कुठले मसाले आपण ॲड करू शकता किंवा यामध्ये आपण काही भाज्यासुद्धा घालू शकता, परंतु मी अशाच पद्धतीने हे पीठ तयार केलं आहे. आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये काही बदल करू शकता. तर आता आणखीन एक चौथा लेयर ठेवला आहे आणि आता बघा सगळं मिश्रण छान असं पसरवून घेतलं आहे. अगदी सोपं जातं करायला, अजिबात कठीण नाही. तर बघा अशा पद्धतीने आता छान असा थोडासा जाडसरच याच्यावर लेयर लावायचा, म्हणजे आपल्याला हे सगळी वडी छान अशी लेयरसुद्धा पडतात आणि याचे वाफवल्यानंतर हे पीठ छान असं याच्यावर एक बाइंडिंग कोटिंगसारखं असं तयार होतं. तर बघा आता अशा पद्धतीने सगळं पीठ यावर लावून घेतलं आहे. आता एक चाळणी घेतली आहे आणि त्याला थोडंसं तेल आणि पाण्याचा हात लावून घेते, म्हणजे आपण हे पापड याच्यावर ठेवून वाफवणार आहोत. आता एकीकडे आपलं हे तयारी सुरू असताना पाणी उकळायला ठेवलं आहे, पाणी उकळलं आहे, त्यावर आता चाळणी ठेवली आहे आणि आता हे पापड आपण याच्यावर वाफवायला ठेवू. तर बघा किती सुंदर अगदी जाडसर असा आपला पापडाचा लेअर मोठा असा तयार झाला आहे. झाकण ठेवून बस एक 7 ते 8 मिनटं याला वाफ द्यायची. आता हे झालं की नाही कसं बघायचं, वरतून हात लावायचा, हाताला चिकटत नसेल मिश्रण तर असं समजायचं की आपलं हे पापड छान वाफवून झाले आहे. एकावर एक आपण लेअर दिलेले आहे, त्यामुळे हे चांगल्या प्रकारे वाफवणं गरजेचं आहे. तर आता बघा जवळून दाखवते, अजिबात आपल्याला हाताला चिकटत नाही, वरतून पूर्णपणे कोरडं झालं आहे. तर आता थोडंसं थंड झाल्यानंतर आता या प्लेटमधून आता हे पापड मी बाहेर काढले. तर बघा किती छान असे मस्त वाफवल्या गेले, अजिबात याचं बेसन कुठेही इकडे तिकडे सरकत नाही, छान असं याला चिकटून बसलेलं आहे. तर आता चाकूच्या साह्याने याच्या आपण वड्या पाडून घेऊ. बघा किती सुंदर अगदी सहज याच्या वड्या पडतात आणि बघा काय मस्त लेयर्स आलेत, खूप सुंदर लेयर्स पडतात.
आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण याला असे कट करून घेऊ शकता, लहान, मोठ्या, चौकोनी, त्रिकोणी जसे आपल्याला पाहिजेत त्याच आकारामध्ये आपण अशा पद्धतीने कट करून घ्या. तर बघा किती सुंदर वड्या पडतायत, अगदी सहज. आता ह्या वड्या आपण तशासुद्धा खाऊ शकता, तशासुद्धा खायला खूप छान लागतात. परंतु थोडंसं जर आपण याला डीप फ्राय केलं तर ह्या अतिशय कुरकुरीत होतात आणि खूप मस्त लागतात. तर आता तेल गरम करायला ठेवलं आहे आणि मध्यम अशा गरम तेलामध्ये आता ह्या वड्या आपण टाकून छान अशा तळून घेऊ. तर बघा आता एका वेळेला याच्यामध्ये मी 4 ते 5 अशा वड्या घालून घेतल्या आणि थोडंसं एक बाजू झाली की दुसरी बाजू आपल्याला पलटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहे. तर आता याच्यामध्ये आपण बघा जसं आपण पापड तळला की किती छान असा तो क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतो, तशाच पद्धतीने याचे पापडाचे लेअरसुद्धा आतून तळले जातात आणि मस्त असे लेयर्स पडतात. आतपर्यंत जे आपण बेसन पिठाचा लेअर दिला तो सुद्धा छान असा तळला जातो. आणि बघा अगदी 4 ते 5 मिनिटात बघा किती छान कुरकुरीत अशी आपली ही पापडाची वडी तयार झाली आहे. तर बघा कोणीच म्हणणार नाही ही पापडापासून आपण तयार केली आहे. तर आता अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊ. जर आपल्याला डीप फ्राय करायची नसेल तर आपण तव्यावर थोडंसं तेल टाकूनसुद्धा आलटून पलटून असं शॅलो फ्राय करू शकता. तर बघा अशा पद्धतीने जर तळून घेतलं तर ही वडी अशी 2 ते 3 दिवससुद्धा छान टिकते आणि ही अशी केव्हाही आपल्याला काहीतरी अशी खमंग चविष्ट खायची इच्छा झाली असेल तर अगदी झटपट 15 ते 20 मिनिटात आपण ही अशी पापडापासून वडी तयार करू शकतो. जे bhakarwadi असू दे, sambar Wadi असू दे किंवा aluvadi असू दे, त्याच्यापेक्षाही सरस अशी ही चवीला लागते. एकदा नक्की करून बघा, त्याशिवाय आपल्याला कळणार नाही. तर बघा अशा पद्धतीने आता सगळ्या वड्या आपल्या इथे तळून झाल्या आहेत. तर असं ह्या ताटाची चव वाढवणारी किंवा लज्जत वाढवणारी ही रेसिपी आहे आणि ताटामध्ये अगदी शोभून दिसणारी अशी ही वडी आहे. तर आता पितृपक्ष पंधरवडा सुरू आहे. आळूवडीच्या ऐवजी आपण अशा पद्धतीने पापडाची वडी नक्कीच करू शकता. अजिबात वेळ लागत नाही, झटपट तयार होते आणि मेहनतसुद्धा अतिशय कमी. तर बघा किती सुंदर, पाहता क्षणीच अगदी खाण्याची इच्छा होते, एवढी सरस ही पापडाची वडी तयार होते.
अचानक गेस्ट आलेत किंवा चहासोबत खाण्यासाठी काहीतरी चविष्ट खायचे किंवा छोट्या मोठ्या भुकेसाठी ही अशी पापडाची वडी आपण अगदी झटपट करू शकता. एवढंच कशाला, आपण प्रवासात जर आपल्याला जायचं असेल तर छान 2-3 दिवस ही टिकणारी वडी आहे. तर आपण अशा पद्धतीने ही पापडाची वडी नक्कीच करू शकता. मला खात्री आहे आजची रेसिपी आपल्याला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचं चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.